ये ना आत.
<chuckles>
हुफ, बस.
हं.
थोडा वेळ आरामात बसण्यासाठी एका हॉटेलमध्ये रूम बुक करता करता तर वाटच लागते.
का? काय झालं?
पाहिलं ना, खाली I D card दाखव, हे दाखव, ते दाखव, सगळं विचारलं.
अरे ते सगळं सोड, मला एक डाउट आहे.
कसला डाऊट?
हे हॉटेल सेफ आहे ना?
अरे हॉटेलमध्ये काहीच कमी नाहीये. तू उगाच डाऊट नको घेऊस. तू निसंकोचपणे माझ्या जवळ येऊन बस.
खूप भीती वाटतेय. तूच माझ्याजवळ ये.
ठीक आहे.
<chuckles> काही प्रॉब्लेम झाला तर? खूप भीती वाटतेय.
अरे कुठलाच प्रॉब्लेम होणार नाही रे. अगं प्रिये, या दिवसासाठी ना मी किती दिवस वाट पाहिली तुला माहिती आहे?
बोल ना. <chuckles> ओह! अच्छा. कशासाठी?
कारण तुझ्यासोबत प्रेमळ गप्पा करून खूप दिवस झाले ना.
हं.
हम्म, आज आपण मन लावून खूप साऱ्या गप्पा मारूया, ठीक आहे?
अ, हं, बोलूया.
हॅलो, आत कोण आहे? दरवाजा उघडा जरा.
कोणी दारावर आलाय. मला खूप भीती वाटतेय.
कशाला घाबरते तू? हॅलो, लवकर दरवाजा उघडा.
एक मिनिट, मी बघतो कोण आहे.
हे बघ, टेन्शन नाही घ्यायचं.
हं. अ?
हॅलो हॅलो, तुम्ही कोण आहात? हे सांगा, तुम्ही कोण आहात? मी पोलीस आहे. या हॉटेलमध्ये रेड करायला आलोय.
हं?
अरे असं कसं? ही मुलगी कोण आहे? आम्हाला बातमी मिळाली की इथे प्रॉस्टिट्यूशन सुरू आहे. एक्सक्यूज मी, आम्ही लवर्स आहोत. तर काय झालं? लवर सोबत एकांतात बसण्यासाठी आम्ही हॉटेलमध्ये रूम बुक केली आहे. एकांतासाठी दुसरीकडे गेले असते, हॉटेलमध्ये रूम बुक करण्याची काय गरज होती? हाच आहे तुमचा एकांत? एक्सक्यूज मी सर, तुम्हाला जर इन्फॉर्मेशन मिळालीच आहे तर खूप साऱ्या रूम आहे, तिकडे जाऊन चेक करा. ते सगळं सोडून आम्हाला लवर्सला त्रास नका देऊ, कळलं का तुम्हाला? आम्ही दोघं लवर्स आहोत आणि दोघंही प्रौढ आहोत. आम्ही हॉटेलमध्ये रूमही घेऊ शकतो आणि एकांतात आम्ही दोघं काहीही करू शकतो, कळलं तुम्हाला? हे पोलिसांसमोर उद्धटपणे बोलतोयस तर मग कसा बोलू मी सर?
सर.
इथे दोन लवर्स आरामात बसल्यात आणि तुम्ही डायरेक्टली आत येऊन बोलताय सर. तुम्ही दोघंही या स्टेशनमध्ये बोलूया.
स्टेशन?
स्टेशनमध्ये? स्टेशनला कशाला? या हॉटेलमध्ये रेड सुरू आहे. सर, मी सांगितलं ना, आम्ही लवर्स आहोत, त्या उपर आम्ही प्रौढही आहोत. तुम्ही म्हणत असाल तर आम्ही खाली येऊ. इथे जेही झालं आम्ही मीडियाला जाऊन सांगू की अशा लवर्स सोबत पोलीस खूप चुकीचं करतायत.
अरे बापरे! हा पण ना.
अरे असं मूर्खासारखं का बोलताय? तर मग कसा बोलू मी सर? ठीक आहे, प्रूफ दाखवा. जरा भोळं वागलं तर पोलीस स्टेशनला घेऊन जातात. हेच यांचं काम आहे. हं. पुढच्या वेळी तुम्हाला भेटायचं असेल तर चांगल्या हॉटेलमध्ये जा, अशा हॉटेलमध्ये नका येऊ. इथे प्रॉस्टिट्यूशन होतं, गोष्ट समजून घ्या.
अ,
लक्षात ठेवा, प्रत्येक वेळ असं नाही होणार. सावध राहा. हम्म. कसा माणूस आहे हा.
हं. <sighs>
बस.
अरे देवा! हे काय झालं?
अगं तू उगाच टेन्शन नको घेऊ.
हं.
आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे ना?
आपण एक चांगलं हॉटेल बुक करू शकतो ना? असं तसं हॉटेल का बुक केलं? एक फाइव्ह स्टार हॉटेल बुक केलं असतं ना?
अरे हे चांगलं हॉटेल आहे असंच वाटलं मला. रेटिंग पण पाहिलं मी, फाईव्ह स्टारच होतं.
मी फाइव्ह स्टार हॉटेलबद्दल बोलतेय. बघितलं ना काय झालं?
ठीक आहे, पुढच्या वेळेस फाईव्ह स्टार हॉटेललाच जाऊया. तिथे कुठलाच डिस्टर्बन्स असणार नाही. ओके?
हं. हं, हं.
खुश आहे ना?
हं.
<laughs>
पहिले इथून निघूया ना. माझा पूर्ण मूड स्पॉईल झाला.
आता काय झालं?
बरं, ठीक आहे. चलूया.
हो, चल.
सर? सर?
कोण आहात तुम्ही?
नमस्कार सर. आमचं नवीन-नवीन लग्न झालंय.
हो हो.
तर भाड्याने नवीन घर शोधत होतो.
हां.
तेव्हाच खाली टू लेटचा बोर्ड पाहिला.
हं.
त्याच कारणाने इथे आलो.
अच्छा.
अ, घर पाहू शकतो ना?
ठीक आहे, तुम्ही थांबा, मी चावी घेऊन येतो.
आ, ओके. चावी घेऊन येत आहेत. <laughs> दहा मिनिटं सहज निघतील.
हो, हो, ठीक आहे.
<laughs> वेळ आहे ना?
हं, हं.
हं. अ,
हे घ्या, घर दुसऱ्या फ्लोअरवर आहे.
अ, ओके.
ऑलरेडी तिकडे एक फॅमिली राहायची, आता ते रिकामं करतायत.
ठीक आहे. हं.
फर्निचर सोडून गेले आहेत. तुम्ही
ओके.
हं.
आधी घर पाहून घ्या, जर पसंत पडलं तर मग पुढे बोलूया.
हं. ठीक आहे.
रेंट आणि ॲडव्हान्स सगळ्याबद्दल बोलूया.
तुम्ही वर नाही येत आहात का?
तुम्ही पाहून घ्या ना, मला पायाचा जरा त्रास आहे म्हणून पायऱ्या चढू शकत नाही.
ठीक आहे. ओके.
तुम्ही आधी घर पाहून घ्या, आवडलं तर पुढे बोलूया.
हं.
हं.
ठीक आहे?
Okay sir. Okay.
हं.
चल, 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 चल.
तुला फक्त एक रूमच हवी. हं.
ए, लवकर ये. दार बंद कर ना. लवकर ये.
हं. <chuckles>
बघितलंस? आपल्यासाठी अंथरूणही तयार ठेवलंय.
हं.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. पाच मिनिटात आपण इथून निघूया. जर मालक आला ना तर इथे भांडणच होईल.
हो.
ठीक आहे?
ओके. हं.
बस.
<chuckles>
फोन कशाला हातात घेऊन फिरतेस? <laughs>
काय यार, यांना वर जाऊन पंधरा मिनिटं झालीत. घरात असं काय पाहतायत? पायऱ्या चढू नाही शकत म्हणून यांना चावी दिली मी, पण यांचा तर काही पत्ताच नाही आता. हं, फोन नंबर घेतला असता तर कमीत कमी फोन केला असता. आता पायऱ्या चढाव्याच लागतील का? हं, जरा वाट पाहूया, नाहीतर वर जावंच लागेल. माहित नाही काय सुरू आहे यांचं. हं?
हे, लवकर उठ ना.
हं.
तो माणूस जर वर आला ना तर मॅटर होईल.
हं.
हां, घे आधी तुझा फोन पकड.
मला माझे पैसे दे.
घे. ओ हां, पैसे ना. घे.
हं, ठीक आहे.
आता उठ ना, चलूया. स्वतःचं घर समजून बसलोय.
हां?
त्या बिचाऱ्याच्या पायाला लागलं म्हणून आपण इथे मस्त मजा करत बसलोय. अरे बापरे, पंधरा मिनिटांच्या वर झाले.
हं, एक मिनिट मी ड्रेस चेक करून घेते.
हं, हं. ठीक आहे.
हं.
ठीक आहे, काहीच कळणार नाही.
बरं चल, चल.
चल. हं.
केसांना ठीक कर.
अ, सर.
हा,
अ, <laughs> सर, तुमची चावी.
अच्छा, घर पाहिलं तुम्ही?
हो सर, पाहिलं सर.
हं.
आवडलं का तुम्हाला?
हो, खूप छान वाटलं.
आमचं कामही झालं, आता विचारतोय.
काय बोलले तुम्ही?
अ, काही नाही सर, खूपच छान आहे.
अ, असं काही नाहीये, नाहीये. घर आम्हाला खूप आवडलं.
हां
एकदा आम्ही घरी जाऊन आमच्या घरच्यांशी बोलतो आणि मग
हां
<laughs> हां.
तुम्हाला कॉल करून तसं कळवतो.
हां, ठीक आहे, ठीक आहे,
Thank you.
ठीक आहे सर. Okay sir,
Bye.
thank you.
खूप धन्यवाद. येतो मी.
चल लवकर चल.
सर, धन्यवाद सर.
हां,
येतो सर. तुमची ही मदत आयुष्यभर नाही विसरणार.
काय बोलला? मदत म्हणतोय, विसरणार नाही म्हणतोय, काही कळत नाहीये.
पुन्हा घरात बॉल आला ना? थांब आता येऊच दे, दाखवतेच.
Madam ball.
हं? काय रे?
बॉल.
नाही देणार.
मॅडम बॉल द्या ना मॅडम.
मी नाही देणार.
खाली सगळे वाट पाहतायत मॅडम, द्या ना मॅडम.
हे बघ, खिडकीचा काच तुटला, टीव्ही खाली पडून तुटला तर तुझा बाप येऊन पैसे देणार आहे का? बोल ना आता.
बाबांचं नाव मध्ये कशाला आणताय? द्या ना बॉल.
तर तुझ्याबद्दल बोलू का?
माझ्या भावाला आणू का?
बोलो, बघतेच. मी बॉल देणार नाही. तुला जे करायचंय ते कर.
माझा भाऊ खूप मोठा गुंडा आहे.
कोण आहे रे तो गुंडा? मला तर बघायचंच आहे. बोलव ना त्याला.
जर भाऊ आला तर कळेल.
ए चल रे, जा.
ठीक आहे.
हं.
हम्म. काकू, काकू.
ओय काय रे, तुला मी काकू वाटतेय का?
अ?
हा?
<laughs> काकू नाही तर तुम्ही कोणी लहान मुलगी आहात का?
हो, मी लहान मुलगी आहे. तुला काय?
अच्छा ठीक आहे ठीक आहे, ते सगळं सोडा, आधी मला बॉल द्या.
बॉल नाही देणार.
हा
नाही देणार. ते सोड, तू कोण आहे?
हा हा माझा भाऊ आहे, मी याला आणलाय, याला बॉल द्या.
ए बच्चू, तू आणलाय का याला? <laughs> बॉल नाही देणार.
दादा तू बॉल काढ ना, ही मुलगी फक्त बोलतच राहील.
ठीक आहे ठीक आहे, नखरे नको करू, आधी बॉल दे.
बॉल बॉल नाही देणार. ए मी जे बोलील ते ऐकावं लागेल.
म्हंटल ना आधी बॉल दे.
ए मी आधीच सांगितलं ना, माझा भाऊ सगळ्यात मोठा गुंडा आहे.
ए काय रे काय? हा एक मारीन ना तुला.
जीभ सांभाळा नाही तर टपकावून देईन. बघ ना दादा.
हे ऐक, काय करशील तू?
काय रे?
हा, कानाखाली मारशील?
मी एक कानाखाली मारील.
दादा आता गप्पा खूप झाल्या, तिच्याकडून बॉल घे आधी तू.
हो. ए एक मिनिट थांब, आधी माझा ऐक. खिडकीला काच आहे, खाली कार आहे, त्याचा काच तुटला तर पैसा तुझा बाप देणार आहे की तुझा बाप देणार
अरे यार,
तेव्हापासून डोकं खात चालली आहे.
आहे? बोल ना.
ते सगळं सोड, आधी बॉल आण.
<laughs> नाही देणार.
हम्म,
कळलं?
दादा बोलण्यात आता फायदा काहीच नाहीये, तू आधी बॉल घे.
मी माझ्या नवऱ्याला फोन करते.
हा कर कर कर.
हा कर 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 कर, आम्ही बघू आता.
ते एक पोलीस इन्स्पेक्टर आहे.
हा?
करू फोन?
अरे पोलीस. अ, अ, अ,
हो,
पोलीस येत आहे का?
दादा मी येतो, तू बॉल घेऊन ये ना.
फोन लावू का? बोला ना.
हे राजेश,
हं?
घरी मोटर बंद करायचं विसरलोय.
पोलिसांचं नाव ऐकून माझ्या घरी येऊन तुझ्या घरची मोटर बंद करतोय? अरे काय रे, नाही देणार.
अरे द्या ना बॉल. अ, एक मिनिट मॅडम.
बोला सर.
राजेश, कुठेच जाऊ नको, थोड्या वेळात बॉल आणतो, तिथेच थांब.
हा हो ठीक आहे दादा.
जरा त्या बाजूला येता मॅडम, जा तिकडे सांगतो.
का? ओके. हं.
दादा सोडायचं नाही, बॉल घेऊनच यायचा.
हा, अरे पाहिन रे मी.
हं?
दादा दादा खूप जास्त नको करू, बिचारी लेडीज आहे ना.
हम्म हम्म हा,
हं? आहा, ओहो.
बॉल द्या.
नाही देणार.
हा,
पहिले माझी माफी माग, नंतरच माझ्याशी बोल, तरच मी बॉल देईल.
अरे तुम्ही चुकीचं करताय, मी एक रावडी आहे मॅडम. मी तुमच्याशी इतका झुकून बोलतोय, नाहीतर त्याला विश्वास नाही बसणार.
अरे काय रे, तू या एरियातला गुंड आहे का?
अ, अ, तू बॉल देते आहे की नाही?
हम्म.
हे तू थोडा वेळ वाट बघ ना, मी येतोय ना, जा ना.
<laughs> हम्म.
मॅडम प्लीज मॅडम, जरा बॉल द्या ना मला.
<clears throat> हा? नाही देणार.
मॅडम सॉरीच ना, बोलतो ना मॅडम, द्या ना मॅडम.
सॉरी म्हण. हम्म? हम्म.
बॉल दे ना यार.
<laughs> तू पुन्हा आला वाटतं.
हे एक मिनिट थांब ना, जा ना, येतो ना.
<laughs> तू तर खरंच मूर्ख आहे.
नेहमी मनस्ताप असतो याचा, त्रास देतो लेखाचा.
<laughs> ओहो, ठीक आहे ठीक आहे, हा बॉल घे.
अरे तुम्ही जरा बॉल द्या ना मला.
सॉरी म्हटलं की नाही? ठीक आहे, रडू नको, घे.
सॉरी बोललो ना आता.
हा हम्म, जा निघ.
Thank you.
हम्म.
राजेश इकडे.
दादा आलो. हा काही करून तू बॉल घेतलासच ना.
हम्म,
बघितलंस माझ्या भावाला, सांभाळून
सगळ्याचा व्हिडिओ
हा
राहायचा.
काढलाय, बघणार का?
नाही
हा व्हिडिओ?
हा दाखव.
नाही नाही नाही, व्हिडिओची काहीच गरज नाही, आपण
कसला व्हिडिओ हा?
व्हिडिओ बघणार का?
चलूया ना. चल चल चल, मी येतो.
बघूनच जा ना.
हा मॅडम, मी येतो येतो.
हम्म.
अबे चल ना तू.
ए जा रे.
नित्या, नित्या, दार उघडं सोडून कुठे गेली? नित्या, नित्या, ए नित्या, नित्या.
ए, कोण आहे तू? सरळ आत कसं काय आला तू? ए, कोण आहे तू?
अरे मी पण तर हेच विचारतोय, तू कोण आहे?
हे माझं घर आहे. माझ्या घरी मीच राहील ना, अजून कोण राहणार आहे? तू माझ्या घरी आलायस.
हे तुझं घर आहे?
हो.
माझ्या घरी येऊन वेडं वाकडं बोलतेस तू?
थांब, आता मी पोलिसांना फोन करते. माझ्या घराला स्वतःचं घर म्हणतो?
पोलिसांना फोन करशील तर काय घाबरीन मी?
हां? थांब, मी माझ्या नवऱ्यालाच फोन करते.
हो हो, बोला ना, फोन कर, बघतोच कोण येते इथे आता.
लवकर फोन उचल ना. हॅलो, ऐका ना, लवकर घरी या ना.
हॅलो, का?
आपल्या घरी एक पागल आलेला आहे.
काय?
सरळ आपल्या बेडरूमच्या आत आलाय.
बेडरूमच्या आत?
हं, लवकर या.
पाच मिनिटात पोहोचतो.
हं, ठीक आहे, आत्ता कळेल तुला.
बघ, पागल वगैरे म्हणशील ना तर तोंड फोडीन. माझ्या घरी येऊन नाटकं करतेस तू?
थांब थांब, आता माझा नवरा येणार आहे. तू आधी बाहेर जा. मी म्हणते ना बाहेर जा, तू इथेच उभा आहे.
अ?
ऐका ना, हाच आहे तो.
अबे ए, कोण आहे रे तू? तेच तर मी विचारतोय, तू कोण आहे? मला विचारतोय कोण आहे? तू बाहेर निघ. काय सुरू आहे? तुम्ही लोक कोण आहात?
मी जेव्हा ड्रेस बदलत होती तेव्हा तो एकदम आतमध्ये आला हो.
ए, तू पोलिसांना फोन कर.
हो, आता करते.
हो हो, पोलिसांना फोन कर.
करते ना फोन, थांब.
तेच तेच बोलत चालली आहे. तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? हे माझं घर आहे, तू आधी बाहेर निघ. अरे काय बोलतोय तू? हे Kaveri street flat number थर्टीच आहे ना? ए, हा Bhagwati street flat number thirty आहे. Bhagwati street flat number thirty? मला वाटलं Kaveri street flat number thirty. चांगलं वाटलं, बाहेर निघ. असं वाटतंय तू पागल आहेस. अगं आधी पोलिसांना फोन लाव. ताई एक मिनिट थांबा ना तुम्ही.
हो हो, अशा लोकांना सोडायला नकोच. आपल्याच घरी आला आणि माझ्यावरच आवाज चढवतोय.
अ, ते मला विसरायचा आजार आहे सर.
याला बिलकुल सोडू नका.
विसरायचा आजार आहे तर बाजूवाल्याच्या बेडरूम मध्ये शिरशील का? अक्कल नाहीये का?
अहो, इथे येऊन याने मला खूप ऐकवलंय. याला सोडू नका हां.
ताई तुम्ही जरा, मी स्वतःचं घर समजून आलो. पोलिसाला फोन करतो.
हो हो, आता करते.
नाही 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 ताई, ताई माझं म्हणणं ऐका ना ताई तुम्ही. ताई मला विसरायचा आजार आहे म्हणून आपलं घर समजून आलो.
कोण आहे रे तुझी बहीण?
हम्म, मी कसा काय विश्वास ठेवू तुझ्या बोलण्यावर? अ, तुम्ही घरी येऊ शकता, मी डॉक्टरांचे रिपोर्ट दाखवीन तुम्हाला.
ठीक आहे, मी फोन करू?
नाही, फोन नको करू, थांब.
एक मिनिट थांबा ना, मी तुमच्या नवऱ्याला घेऊन.
आणि जर हे खोटं निघालं तर मी काय करू? तुम्हाला वाटेल ते करा सर. तुझं तोंड फोडीन मी. अच्छा ठीक आहे.
हां,
हम्म, मी याच्यासोबत याच्या घरी जाऊन येतो. जर खोटं निघालं मी तुला फोन करीन, तू पोलिसांना फोन कर. चला चला आता.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही या ना.
तोवर मी काय करू?
आधी दरवाजा लॉक कर तू, नाहीतर अजून कोणी घुसून आत येईल.
हो ठीक आहे. अरे, यांचा फोन आहे. हॅलो, हां बोला.
हॅलो ऐशू. हा हा जो बोलला हे खरं आहे. खरंच याला विसरण्याचा आजार आहे.
ओ, असं आहे का?
तो याच प्रकारे खूप जणांच्या घरी गेलाय. त्याच्या बायकोनी पण मला सांगितलं की त्याची ट्रीटमेंट सुरू आहे.
ओके.
बिचाऱ्यावर आपणही खूप रागवलो ना.
बिचारा. अहो ऐका ना, मला वाटतं मी खूप नशीबवान आहे.
का, काय झालं?
मी पूर्ण ड्रेस चेंज केल्यानंतर तो आत आला होता. मी तर खूप पर्यंत वाचली, नाही तर माहिती नाही काय झालं असतं.
फक्त तुझीच आबरू नाही, माझी आबरू मातीमोल झाली असती.
सांगू नाही शकत. हम्म.
पुढच्या वेळेला ड्रेस चेंज करशील ना, आधी दरवाजाला लॉक लावून मग कर.
ठीक आहे हो, चालेल.
आता गप्प बस आणि फोन बंद कर.
बाय. खरं म्हटलं ना म्हणून ओरडतायत. हं.